गोसावी समाज संपला, आपण आता वळूया धनगर समाजाकडं. आता धनगर समाज संपला, आता आपण वळू वडर समाजाकडं. जे हिंदू, धनगर, वडर, कुंची, कोरवी जे परिस्थितीनं गरीब आहेत, या गोसावीच्या महिला, या मुली अभिमन्यू त्या सकाळी उठून डोक्याला पिशव्या बांधून कचरा गोळा करत असतात. त्या गरिबांना आमिष दाखवतात, आमिष. नोकरी लावतो वानलेस हॉस्पिटलमध्ये, खेळणी दिली जातात, औषधाचे उपचार केले जातात, पैशाची मदत केली जाते आणि त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्म स्वीकार म्हणून सांगितलं जातं. अरे गावाच्या गावं, सांगली शहरातलं लोन आटपाडीपर्यंत पोचलं, सांगली शहरातलं लोन कुपवाडमध्ये पोचलं. हे जी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी जो चर्च आहे त्या चर्चमध्ये हा कनेरे नावाचा जो पास्टर आहे, या पास्टरनं हिंदू धनगर समाजातल्या किती लोकांना त्या ठिकाणी धर्मांतर केलंय ह्याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे. ज्यावेळी ही घटना घडली आणि ही घटना घडल्यानंतर ह्यांच्या घरामध्ये गेलो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आईनी वडिलांनी डोळ्यात पाणी काढून सांगितलं. अरे ह्यांनी पोलिसांना सांगत होते की माझ्या मुलीला धर्मांतर करण्यासाठी तिचा छळ झाला, तिला ख्रिश्चन धर्म स्वीकार कर म्हणून तिला मारहाण केली, ती आत्महत्या नाही हत्या आहे. पोलिसांनी 3 तास यांची कंप्लेंट घेतली नाही. अरे राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार, जिल्ह्यामध्ये हिंदुत्ववादी आमदार. अरे आम्ही यांना निवडून हिंदुत्ववादी म्हणून दिलं आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये या कुटुंबाला 3 तास पोलिसांनी ताटकळत ठेवलं, कंप्लेंट घ्यायला. पोलीस सांगत होते की सासरच्या जाचाला कंटाळून तुमच्या मुलीने आत्महत्या केली म्हणून सांगा, परंतु हे खमके निघले, हे ठाम राहिले, हे कट्टर हिंदुत्ववादी होते म्हणून त्यांनी सांगितलं ख्रिश्चन धर्मांतर कर म्हणून माझ्या मुलीचा छळ केला, अशीच आम्ही कंप्लेंट देणार. तर पोलीस खात्यानं ज्या पोलिसांनी 3 तास विलंब केला त्या पोलिसांना त्याच दिवशी तातडीनं बॅग घेऊन त्याची बदली करायला पाहिजे होती. अजून वेळ गेलेली नाही, ते अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे. पडळकर साहेब सभागृह गाजवणार यात शंका नाही. या मोर्चाची दखल घेतली पाहिजे. कोपर्डीमध्ये एक घटना घडली, मराठ्यांनी 50-52 मोर्चे काढले. आज ही घटना घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेकडो मोर्चे निघाले पाहिजे. 30 तारखेला अधिवेशन चालू होत आहे. 30 तारखेला जे अधिवेशन चालू होत आहे त्या अधिवेशनामध्ये सर्व आमदारांनी ते सभागृहाचं कामकाज बंद पाडलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, इतर राज्यात जसा धर्मांतर विरोधी कायदा, लव जिहाद विरोधी कायदा आहे, तसा या राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा झाला पाहिजे. तीच खरी श्रद्धांजली ऋतुजा राजगेला ठरेल. चल घ्या. आज ज्या वेळेला जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटायला गेलो, पडळकर साहेब, जिल्हाधिकारी विचारतात अजून अटक झाली नाही, अजून अटक झाली नाही. आमदार गोपीचंद पडळकर साहेब येऊन गेले, आमदार चित्राताई वाघ येऊन गेल्या, आमदार सुरेश भाऊ खाडे येऊन गेले, आमदार सुधीर दादा गाडगीळ येऊन गेले, माजी आमदार नितीन शिंदे येऊन गेले. प्रत्येकानं मागणी केली त्या पास्टरला सह आरोपी करा, परंतु अद्याप अटक झालेली नाही. नुसता जबाब घेऊन त्याला सोडलंय. त्याला अटक करा. कलेक्टर विचारतात अटक झाली नाही अजून. या मोर्चाची दखल घेऊन ताबडतोब त्याला अटक झाली पाहिजे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यासारख्या सरकारी वकिलाची त्या ठिकाणी नियुक्ती केली पाहिजे. अशा अनेक घटना दडपल्या गेलेल्या आहेत. हिंदूंनो वेळेत जागा व्हा, आक्रमक व्हा. जे पास्टर धनगर, हिंदू धनगर, हिंदू मातंग, हिंदू गोसावी, हिंदू माळी यांच्या वस्त्यामध्ये येतील आणि त्या ठिकाणी त्यांना धर्मांतर करायचा प्रयत्न करतील, त्यांना जागेवर खेचून काढा. पोलिसांचा आम्ही बघून घेतो. ऋतू.